तिथीनुसार आज शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आपण आहोत. आता माझ्यासोबत राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाबू पाटे माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने आज नियोजन आहे? खरं तर तुमचं नियोजन खूप जोरदार असतं. भव्य स्वागत या ठिकाणी रॅलीचं महाराजांच्या रथाचं केलं जातं. आज नारायणगावला देखील मोठे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, काय सांगाल?
खरं तर शिवजयंती उत्सव हा महोत्सव व्हावा यासाठी यावर्षीचा प्रयत्न सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी केला आणि निश्चित स्वरूपात मग त्यामध्ये स्वागती बोरकर साहेबांचं आपल्या आयुर्वेदावर त्यांचं भाषण असेल, त्याचबरोबर काल सगळ्या तरुण सहकाऱ्यांमध्ये व्यायामाची आवड निर्माण व्हावी यासाठीचा एक प्रयत्न म्हणून जोड बैठकांची स्पर्धा किंवा दोरउड्यांची स्पर्धा असेल, त्याचबरोबर लहान मुलांना आपल्या शास्त्रांची माहिती व्हावी की मराठ्यांनी आपल्या कोणत्या पद्धतीने शस्त्रांनी आपण लढलो त्या सगळ्या शास्त्रांची माहिती व्हावी, त्याचबरोबर सातवाहन काळातली काही नाणी होती त्याचीही काही माहिती व्हावी यासाठीचा 2 दिवस ते प्रदर्शन होतं. आणि आज मात्र आपल्या मुख्य कार्यक्रमाचं आकर्षण आहे. गेल्या 17 वर्षापासून बानगुडे पाटील हे सातत्याने नारायणगावसारख्या ठिकाणी येऊन आपल्याला प्रबोधन करत असतात. शिवछत्रपतींचं चरित्र आपल्या सगळ्या लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न असतो की जेणेकरून तरुण मुलांना या सगळ्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळेल आणि त्या माध्यमातून समाजहिताचं काम निश्चित स्वरूपात होईल यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि सातत्याने रॅली किंवा तरुण असेल, आज महिलांचा सहभाग आहे उत्स्फूर्त, तरुण सगळे मोठ्या संख्येने येत असतात आणि गेल्या 17 वर्ष सातत्याने ही सगळी तरुण मुलं एकत्र येऊन हा सगळा सोहळा पार पाडतात. निश्चित स्वरूपात नारायणगाव आणि नारायणगाव पंचक्रोशी शिवछत्रपतींच्या सोहळ्यासाठी नेहमीच आतुरलेला असते. आजही त्याचा प्रत्यय निश्चित स्वरूपात आलेला आहे.
खरं तर नारायणगाव या शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंतीचं स्वागत दरवर्षी केलं जातं. मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. Junnar शहरानंतर विविध कार्यक्रम या नारायणगाव नगरीमध्ये ठेवले जातात. त्यामुळं हे सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते झटून अतिशय मनमोकळेपणाने या महाराजांच्या कार्यासाठी सदैव तत्पर असतात. किरण वाजगेसोबत पवन गाडेकर, आपलाआवाज, Junnar.